16 जानेवारी 1978 तत्कालीन पंतप्रधान मोरारजी देसाई यांनी सकाळी 9 वाजता ऑल इंडिया रेडिओ आकाशवाणीवरनं एक घोषणा केली आणि ती घोषणा होती 1000, 5000 आणि 10,000च्या नोटा रद्द करण्याची. ती घोषणा झाल्यानंतर देशात काय वातावरण होतं त्याचे हे सगळे साक्षीदार आहेत आणि आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की त्यावेळेसच्या नोटाबंदीचा नेमका काय परिणाम झाला होता. खरं तर महत्त्वपूर्ण त्यावेळेसचा निर्णय होता, काय परिणाम झाला होता?
लोकांना काळा मनी आता देशातनं जाणार ह्या भावनेने आनंद झाला होता, हे मात्र अगदी निश्चित आहे. आणि नोटा बदलण्यामध्ये जी आता जशी पॅनिक निर्माण झालंय तेवढं पॅनिक त्यावेळेला निश्चित नव्हतं, हे आमची त्यावेळची आठवण आहे, प्रकर्षाने.
आठवण आहे तुमची. खरं तर त्यावेळेस 1000, 5000 आणि 10,000च्या ह्या ज्या नोटा होत्या असं सगळं चलन मिळून 8,000 कोटी फक्त देशामध्ये होते आणि त्यावेळेसच्या निर्णयाचा या चलनापैकी 1.8% एवढाच परिणाम झाला होता. त्यामुळं त्यावेळेसचा जो निर्णय होता तो महत्त्वपूर्ण होताच, मात्र त्यामुळं काळा पैसा साठवणाऱ्याला एक जरब बसली होती. कोणाकडे होता पैसा तो?
हा जो पैसा काळा पैसा होतो तो मुख्य म्हणजे सावकारी धंदा करणाऱ्या लोकांजवळ त्यावेळेला जास्त होता. सर्वसामान्यांजवळ तो पैसा नव्हता. सर्वसामान्य लोक बँकेत जाण्याऐवजी सावकाराकडनं व्याजाने पैसे घेत होते. आणि बँकेत जर बघितलं तर सर्वसामान्य लोकांना काही देणं घेणं म्हणजे काही वाटलंच नाही की बा काळा पैसा बंद होतोय किंवा हे होतोय. पण बँकेकडे जर बघितलं तर बँकेच्या इथं बाहेर लाईन होती, ही सावकारी धंदा करणाऱ्या लोकांचीच जास्त होती किंवा मोठमोठे धंदे करणारे की जे ब्लॅकनी पैसे देणं घेणं करतात या लोकांचाच होता, बाकी कोणाचाही त्यात सहभाग नव्हता.
सहभाग नव्हता, महत्वाची आठवण आहे. परंतु नोटाबंदीचा निर्णय झाल्यानंतर तुमच्याकडे काय वातावरण होतं त्यावेळेस? तुम्हाला सॅलरी खूप कमी असणार, त्यावेळेस तुम्ही पैसे कसे बघितले होते? 1000च्या नोटा कोणाकडे असायच्या किंवा तुम्ही कशी बघितली होती?
नाही, 1978ला ज्यावेळेस नोटा बंद झाल्या ना, त्याच्यापूर्वी मी एकदाच 5,000, 10,000 आणि 1,000ची नोट अगदी मी शाळेत सातवीत असताना माझ्या आजीनं, नाही आजी नाही पणजीनं माझ्या, की माझ्या बहिणीचं लग्न ठरलं होतं आणि घरात जरा पैशाची कमतरता होती, तर त्या लग्नाचा आनंद तिला इतका झालेला होता ना, ती म्हणली पैशाची काळजी कशाला करता, माझ्याकडे पैसे आहेत. आणि तिने जाऊन पटकन एक खुरपं आणलं, त्या मातीच्या भिंतीतून उकरून एक गाडगं काढलं आणि त्या गाडग्यातून मग तिने 10,000ची, 5,000ची, 1,000च्या नोटाचं बंडल आमच्या पुढे ठेवलं. म्हणे किती पैसा पाहिजे तुम्हाला लग्नाला, घ्या माझ्याकडे बाबा एवढा पैसा आहे. त्यानंतर मी सर्व्हिसला लागलो, तर तिथून पुढे माझ्याकडे ती 1000ची किंवा 5,000ची किंवा 10,000ची तर प्रश्नच नाही.
पण घरात पैसा त्यावेळेस ठेवला जात होता, कारण की बँकिंग आणि ह्या सगळ्या सुविधा कमी होत्या.
पण हो, ठेवला होता म्हणजे त्या काळात त्या लोकांनी ठेवला होता. आमच्या काळात आम्हाला 1000 रुपयाची नोट आलीच नाही, त्यामुळे आम्ही ठेवू शकलो नाही. 5,000 आणि 10,000ची तर शक्यच नाही, पण 1000ची देखील आम्ही नोट ठेवू शकत नव्हतो.